नमस्कार, मी Ganesh Awari MH मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील गेल्या 2 दिवसांपासून मुंबई येथील आझाद मैदानावरती त्या ठिकाणी आमरण उपोषण त्या ठिकाणी करत आहे. लाखो मराठा बांधव हे आता आझाद मैदानावर या ठिकाणी जमलेले आहेत, परंतु राज्य सरकारने काही जे काही स्थानिक दुकानदार असतील, जे काही हॉटेल व्यावसायिक असतील, ते दुकानं त्या ठिकाणी बंद केल्यामुळे जो काही मराठी बांधव आहे त्यांचा जेवणाचा आणि त्यांच्या पाण्याची जे काही समस्या ती देखील निर्माण झालेली आहे. ही ज्या वेळेला ही बातमी गावखेड्यामध्ये प्रत्येक ग्रामीण भागामध्ये पोहोचल्यानंतर अकोले तालुका मराठा समाजाच्या वतीने अकोले तालुक्यातून 10,000 मराठा बांधवांसाठी या ठिकाणी आता जेवण बनवण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झालेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता जे काही चपाती आहेत, 30 ते 40 हजार चपात्या आणि शेंगदाण्याचा जो काही मिरची असेल आपण त्याला ठेचा म्हणतो, हे देखील बनवण्याची या ठिकाणी आता सुरुवात झालेली आहे. आणि काही वेळामध्येच हे काही जेवण आहे हे या ठिकाणाहून बनवून ते आता मुंबईच्या दिशेने या ठिकाणाहून मराठा बांधव जे काही अकोले तालुक्यातील आहे, सकल मराठा बांधव समाज आहे तो या ठिकाणाहून मुंबईच्या दिशेने पाठवणार आहेत. आणि आपण या ठिकाणी देखील आता पाहू शकता जे काही चपात्या बनवण्याचं जे काही काम आहे ते देखील या ठिकाणी सुरू आहे. कमीत कमी 30 ते 40 हजार चपात्या बनवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. असेच हे काही जे काही दोन स्पॉट आहे अलग अलग ठिकाणी आहे. एका ठिकाणी जे काही मशिनरी आहेत मशीनच्या माध्यमातून देखील चपात्या बनवण्याचं कार्यपद्धत आता त्या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी अकोले तालुक्यातील जे काही मराठा समन्वयक आहे, जे काही कार्यकर्ते आहेत, जे काही योद्धे आहेत त्यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत. सचिन शेट्टी माझ्यासोबत आहेत. सचिन, साधारण किती लोकांचं जे काही मराठी बांधव आपले मुंबईमध्ये त्या ठिकाणी आहेत त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था आपण या ठिकाणी करतोय. इथून आता हे सगळं जेवण बनवून तयार करून मुंबईच्या दिशेने तुम्ही रवाना होणार आहे. साधारण किती लोकांचं जेवणाचं बजेट केलंय?
आम्ही साधारण 10,000 पॅकेट इथे बनवणार आहोत आणि 10,000 लोकांना ते पोच करणार आहोत. त्यासाठी आम्ही 3 ठिकाणी चपात्यांची व्यवस्था केलेली आहे बनवण्याची. तसेच जे आपले समाजातील मराठा बांधव आहेत त्या सर्वांना आवाहन केलं आहे की तुम्ही आम्हाला 8 वाजेपर्यंत ह्या चपात्या आणून द्या आणि हे पॅकिंग करून आम्ही 12 वाजता इथून मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे.
हे 30 ते 40 हजार चपात्या वेगळ्या आणि जे काही आव्हान तुम्ही अकोले तालुक्यातील मराठी बांधवांना केलं ते वेगळं आहे.
हो, ते वेगळं आहे. ह्या चपात्या आपण सर्व ज्या आपले समाजातील मराठा बांधव आहेत यांनी जे देणगी दिली त्याच्यातून आपण हे सर्व चपात्या आणि शेंगदाणा चटणी तयार करत आहोत. आणि जे आपले बाकीचे बांधव आहेत जे घरी आहेत त्यांना आम्ही आवाहन केले की तुम्ही फक्त आम्हाला चपात्या आणून द्या, आम्ही इथं चटणी जवळपास 5 टन चटणी आम्ही इथे करणार आहोत शेंगदाण्याची आणि ते पॅकिंग करून आम्ही सर्व पोच करणार आहोत. त्यासाठी आम्हाला गणेश पापड असेल, आपले धामणगाव आवारी, कारखाना रोड असेल, अगस्तीनगर असेल, नवलाडी, धुमाळवाडी, सुगाव, दोन्ही पण सुगाव, देशमुखचं सुगाव, वैद्य सुगाव, पुन्हा इंदोरी,
म्हणजे पंचक्रोशीतील जे गावं आहेत ते देखील आता पुढे उतरलेत या कामासाठी.
हो, पंचक्रोशीतील गावांना आम्ही आवाहन केले की आमचे जे ज्या ठिकाणी मित्र कंपनी आहेत त्यांना सांगितले की तुम्ही गावगावी सांगा आणि आम्हाला त्या पद्धतीने सहकार्य करा. तर सर्वांनी सकारात्मक प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे.
प्रकाश नायकवडे आहेत. तात्या, नेमकी कुठे हे वाटप होणार आहे? आझाद मैदान की नेमकी कोणत्या स्पॉटला तुम्ही पोहोचणार आहे?
आझाद मैदान आम्ही सर्व आझाद मैदानावर जेवढे कार्यकर्ते असेल ते गाड्या घेऊन त्या लोकांच्यापर्यंत पोच करायचं का काम करणार आहे.
आता मोठं आव्हान आहे, गाडी तिथपर्यंत जाते की नाही, आता नेमकी हे कसं तिथपर्यंत पोहोचवायचं आहे?
नाही गेलं तर सर्व कार्यकर्ते घेऊन रेल्वेमध्ये आम्ही कॅरेट घेऊन प्रत्येक कॅरेट घेऊन आम्ही जाणार आहे सर्व.
म्हणजे जे काही आहे ते कॅरेटच्या माध्यमातून डोक्यावर उचलून घेऊन तुम्ही तिथं पोहोचणार.
हा, आम्ही डोक्यावर घेऊन स्वतः सगळे कार्यकर्ते घेऊन जाणार.
आता सकाळपासून जे काही अकोले तालुक्यातील मराठा समाज आहे, जो काही बांधव आहेत, कोणी कोणी काय काय देणगी दिली, काही नावं आहेत का तुमच्याकडे?
नाव नाव
आमच्याकडं आता <clears throat> बरीचशी यादी आहे आमच्याकडं. बऱ्याच लोकांना सर्व काय काल आम्ही मुंबईवरून अकोल्याला आलो आणि जे आम्ही 5-6 जण जमलो, आम्ही टीव्हीला पाहिलं का या सरकारनं जे आमचे मराठा बांधव आमच्या हक्कासाठी मुंबईला गेलेत त्या लोकांची राहण्याची, खाण्याची, पिण्याची सगळी दुकानं बंद करून जी कोंडी करायची होती ती कोंडी त्यांनी ती केली.
सर्व समाज मराठा बांधव आहेत.
पण मराठा बांधव एवढा कमकुवत नाही आहे का तो आमच्या बांधवांना एक जेवणाची, अन्नपाण्याची व्यवस्था करू शकत नाही.
अन्न
आज आम्ही सर्व अकोलेकरांनी एक निर्णय घेतला आणि या अकोले जे आपल्या आझाद मैदानावर जे आपले बांधव आपल्यासाठी बसलेत त्यांना एकही दिवस आम्ही उपाशी राहून देणार नाही. त्यासाठी आम्ही या ठिकाणी किमान 3 ठिकाणी आम्ही आचारी लावून 10-10, 15-15 एका एका आचारी माणसं लावून आज आम्ही जवळजवळ 7 ते 8 क्विंटल चपात्यांचं आणि 5 क्विंटल चटणीचं नियोजन करून आज आम्ही ते सगळं घेऊन याला जाणार आहोत, मुंबईला जाणार आहोत. आणि वेळ पडली तर आम्ही हा उपक्रम जोपर्यंत उपोषण चालू आहे तोपर्यंत आम्ही अकोलेकर त्यांना जेवण पुन्हा पुन्हा वारंवार ज्यावेळेस लागेल त्यावेळेस आम्ही त्यांना पूर्ण पोट भरलेपर्यंत आम्ही सगळी अकोलेकर त्यांना व्यवस्था करणार आहोत.
पुन्हा पुन्हा.
तेव्हा सरकारने आमच्या <clears throat> Marathi बांधवांची किती कोंडी करायची ठरवलं तर काही त्याला फरक पडणार नाही, पण आम्ही त्यांना अन्न पुरवणार म्हणजे पुरवणार. भले उद्या आम्हाला तिथं जाता नाही आलं, आम्ही जिथपर्यंत जाऊ तिथपर्यंत जाऊ, रेल्वेने जाऊ, नाही जाता आलं तर आम्ही इथून पंचक्रोशीतून सर्व युवक आम्ही एक एक कॅरेट म्हणजे ती आम्ही तशा पद्धतीने ते बांधी तशी केलेली आहे, पॅकेट बांधले, एक एक कॅरेट घेऊन आम्ही तिथं जाणार आहे आणि आझाद मैदानावर आमच्या मराठी बांधवांच्या तोंडामध्ये मुखामध्ये घास भरवणार आहे.
संदीपराव, बांधवांची कोंडी मुंबईमध्ये केली आहे. हा जो काही शेतकरी मराठा बांधव आहे हा जगाचा पोशिंदा म्हटला जातो आणि तोच आज उपाशी आहे.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं 27 तारखेला सर्व मराठा बांधवांचं दैवत जरांगे पाटील यांनी जो आंदोलनाचा लढा दिला मराठी समाजासाठी आणि त्या ठिकाणी आझाद मैदानावरती पोहोचल्याच्या नंतर तिथे एवढी अवहेलना केली मराठा समाजाची या सरकारने की त्या ठिकाणी त्यांना अन्न पाण्या वाचून मारण्याचं काम केलं. अर्थात जरांगे पाटील हे स्वतः आमरण उपोषणासाठी बसलेले, पण बाकीचे त्यांना पाठिंबा देण्यासाठी बांधव गेलेले आहे त्यांना तिथं साधं पिण्यासाठी पाणीसुद्धा ठेवलेलं नाही. अकोल्यावरूनही हजारो कार्यकर्ते त्या ठिकाणी गेलेले होते. परिस्थिती तिथली पाहिल्याच्या नंतर आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणजे मराठा बांधवांनी एक निर्णय घेतला, आपल्याला मुंबई जवळ आहे म्हणून आमचे मराठा बांधव मुंबईवरून पुन्हा अकोल्याच्या दिशेने रात्री आले. रात्री आल्याच्यानंतर पहाटे 3 वाजता इथं पोहोचले. त्यानंतर त्यांनी हे सगळं नियोजन केलं. कमीत कमी 40-50 हजार लोकांना कशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी अन्न पाणी देता येईल या दृष्टीने विचार केला. सगळ्या मराठा बांधवांना आव्हान केलं.
प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या पद्धतीने या ठिकाणी मदत दिली आणि आता इथे आपण पाहत आहात 2-3 ठिकाणी स्वयंपाक चालू आहे. सर्व मराठा बांधवांच्या घरोघरी सांगितलेलं आहे, प्रत्येक ठिकाणाहून चपाती, भाकरी, भाजीची भाकरी जे येईल त्या पद्धतीने आज संध्याकाळी 8-9 वाजता सर्व मराठा बांधव या ठिकाणावरून 1 ते 2 पिकअप लोड करून सगळं अन्न पुरवठा मुंबईला आझाद मैदानावरती घेऊन जाणार आहे. परंतु खऱ्या अर्थाने आज एक गोष्ट आवर्जून वाटती का या सरकारचा करावा तेवढा निषेध कमी आहे. अन्न पाण्या वाचून उपोषण करताना या ठिकाणी सरकारने मारलेलं आहे.
उपोषण होत राहतील, आंदोलन होत राहतील, परंतु कोंडी करणं कितपत योग्य वाटतं या सरकारला?
MH टाइमच्या माध्यमातून मला असं म्हणायचं आहे की या सरकारने मराठा बांधवांची प्रचंड कोंडी केलेली आहे. गेले 3 दिवसापासून सन्माननीय मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानामध्ये मराठा समाजाला OBCमधून आरक्षण मिळावे यासाठी मोठ्या ताकदीने मराठा समाजाला एकत्र करून लढा देत आहे. परंतु या सरकारने मुंबईमधून हॉटेल असेल किंवा छोटे छोटे टपरे असतील, या इथं छोट्या खाद्यपदार्थ उपलब्ध होतील ते सुद्धा या सरकारने बंद केलेलं आहे. आणि मग या उद्देशाने आमच्या अकोले तालुक्यातील सकल मराठा समाज, अकोले शहर असेल किंवा अकोले शहरातील जवळपास गावचा सकल मराठा समाज आहे, त्यांनी दुपारी चर्चा करून जवळपास 10,000पेक्षा जास्त लोकांना मुंबईमध्ये खाद्यपदार्थ किंवा अन्न कसं पुरवता येईल या दृष्टीने कामाला लागले. त्या उद्देशाने कुणी शेंगदाण्याचे कट्टे दिले, कुणी साखर दिली, कुणी तेल डबा दिला, कुणी मिरच्या दिल्या, कुणी गव्हाचं पीठ दिलं, कुणी त्या चपात्या तयार करायची मजुरी दिली, कुणी जसं जमेल 500, 1000, 2000, 3000 अशी वर्गवणी दिली. आणि या माध्यमातून आम्ही सर्वजण अन्न तयार करण्याच्या कामाला आता सुरुवात केलेली आहे. जवळपास अकोले तालुक्यात 2-3 ठिकाणी ही तयारी सुरू आहे आणि आज रात्रीतून हे सगळं तयार झालेलं अन्न मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. MH टाइमच्या माध्यमातून माझ्या अकोले शहर आणि जवळपासच्या गावातील नागरिकांना अशी विनंती आहे की ज्यांना जसं जमेल, मग कुणी चपात्या द्या, कुणी भाजी द्या, कुणी चटणी द्या, या माध्यमातून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आशीर्वाद मंगल कार्यालय कारखाना रोड या ठिकाणी सर्वांनी हे अन्न आणून द्यावं ही मी सर्वांना विनंती करतो.
अभि, हा आजचा जो पहिला टप्पा आहे, जर हे आंदोलनाचं वाढतच जर राहिलं तर पुढचाही टप्पा असेल.
हां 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 पुढचा टप्पा असेल तर या सगळ्यांच्या वतीने आपण त्यांना पूर्णपणे जेवढ्या मराठा समाजाच्या वतीने पूर्ण जेवढे आपल्याला जी मदत करता येईल ती मदत आपण सर्व तालुक्याच्या वतीने करू.
गोविंदराव, तेच नक्कीच या ठिकाणी जे काही मराठा बांधव आहे त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि कशा प्रकारे हे जे काही अन्न बनवण्याचं काम आहे ते या ठिकाणी सुरू आहे. आपण पुन्हा एकदा पाहू शकता या ठिकाणी जे काही चपाती आहे, चपाती बनवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि आतमध्ये जे काही शेंगदाण्याची जी काही चटणी आहे, जी काही मिरची आहे ते देखील बनवण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि 8 वाजेपर्यंत जे काही अकोले तालुक्यातील जे काही ग्रामीण भागातील जो काही मराठा बांधव आहे, जो काही मराठा समाज आहे, त्यांना देखील आव्हान करण्यात आलेलं आहे की जे आपल्या घरातील ज्या काही चपाती असेल, जे काही चटणी असेल ते 8 वाजेपर्यंत आशीर्वाद मंगल कार्यालय या ठिकाणी ते पोच करावं आणि रात्री 10 वाजता या ठिकाणाहून जे काही बनवलेला जो काही स्वयंपाक आहे तो मुंबईच्या दिशेने रवाना करण्यात येणार आहे आणि सकाळी आझाद मैदान या ठिकाणी हे जेवण कसं पोहोचवता येईल यासाठी सर्वांच्या वतीने या ठिकाणी आता प्रयत्न सुरू झालेले आहेत. कॅरेटच्या माध्यमातून जे काही 50 मराठा युवक आहेत ते देखील आता या ठिकाणाहून रवाना होणार आहे आणि जरी गाडी त्या ठिकाणी जर पोहोचली नाही किंवा ट्रेनच्या माध्यमातून जर आपल्याला त्या ठिकाणी जर पोहोचता आलं नाही तर अक्षरशः डोक्यावरती कॅरेट घेऊन एक एक मराठा योद्धा जो काही या ठिकाणचा आहे तो त्या ठिकाणी जे काही आंदोलन करते आपल्या त्या ठिकाणी बसलेले आहेत. काल 2 दिवस त्या ठिकाणी प्रचंड असा पाऊस देखील होता, अक्षरशः मुक्कामी राहण्याची देखील गैरसोय त्यांची झाली आणि राज्य सरकारने त्यांची जी काही खाण्याची आणि पिण्याची जी काही कोंडी केली यावरती पुन्हा एकदा ग्रामीण भागातला जो काही मराठा बांधव आहे, जो काही मराठा समाज आहे तो एकदा पुन्हा एकदा पेटून उठलेला आहे आणि आम्ही देखील तुम्ही त्या ठिकाणी आंदोलन करत बसा, आम्ही तुम्हाला या ठिकाणी जेवणाचे जे काही आपण त्याला रसद जो काही आरोप होतोय रसद यांच्या मागे कोणतरी पुरवत आहे का, परंतु ही प्रत्येकाच्या घरातला, प्रत्येकाच्या खिशातलं आणि प्रत्येकाच्या कष्टातून आलेले जे काही एक एक रुपया आहे त्याच्या माध्यमातून हे काही जेवण आहे, हे जेवण बनवण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि काही तासांमध्येच हे जेवण मुंबईच्या दिशेने रवाना करण्यात येणार आहे. प्रतिनिधी प्रदीप कदम, समी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.